आहे, खूप अपेक्षा होत्याही आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय टीव्ही सिरियल आहे मिर्झापूर, असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्यासारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी, त्या पोलिसालाही त्याच्यात गोळी लागली ना, कोणी विचार केलाय की त्या, आणि म्हणे त्या सगळ्या घटनात सगळे तर शिंदेच आहेत वाटतं तिकडे, सगळी पाच सहा शिंदे लोक त्याच्यात आहे. मी काय शिंदेच्या विरोधात बोलत नाही, माझी आई पण मिस शिंदे आहे त्याच्यामुळे, पण मी हे कोणाच्या विरोधात बोलत नाही, मी खूप गांभीर्याने हे बोलते की ज्या शिंदे पोलिसाला गोळी लागली त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नाही आहे, ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही आहे. He is a part of his team. प्रत्येक पोलीस ऑफिसर हा देवेंद्रजींच्या टीम मधला माणूस आहे, तर त्यांच्या टीम मधल्या माणसाला गोळी लागली असं म्हणतात तेव्हा त्याचीच त्याची मला प्रचंड चिंता आहे, काळजी वाटते मला की या राज्यातला पोलीस अधिकारी पण सेफ नाहीये, सुरक्षित नाहीये.
एकनाथ शिंदे यांचा धर्मवीर हा जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे, खाली पोलिसांची कॅप आपल्याला पाहायला मिळते. तर कुठेतरी सरकारमधले जे महत्वाचे नेते आहेत ते आता क्रेडिट घेत आहेत का आणि सरकार अशा पद्धतीने क्रेडिट घेऊ शकतं का एन्काउंटर?
हे बघा, हा विषय नाही आता. ते, ते का बॅनर लावतायत या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांना विचारा. या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचे टेंडर्स, त्याची मध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचे टेंडर्स, त्याची स्पीड, हे सगळे विषय आज गांभीर्याने आहेत. आणि रोज तुमच्याच टीव्हीवर मी पाहते आणि तुमच्याच वर्तमानपत्रात वाचते की सरकार ह्याच्यावर मेहरबान आणि फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन, सरकार नागपूरला मेहरबान, फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन, मुंबईमध्ये मेहरबान, फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन. त्याच्यामुळे पोस्टरबाजीपेक्षा महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार ही आव्हानं आज राज्यासमोर आहेत. कांद्याचा प्रश्न पुन्हा गंभीर व्हायला लागलाय, सोयाबीनची तीच परिस्थिती आहे, प्रचंड पावसामुळे शेतकरी अडचणीत राहिलाय. मग हे ह्या मूळ मुद्द्यांकडे या सरकारचं लक्ष नाहीये. परवा जळगावमध्ये एक महिलेची केस आलेली, मला तर छेडछाड झाली आहे का बलात्कार झालाय काहीतरी अशीच केस परवा आली, ती बातमी आली आणि लगेच गायब झाली. त्याची मी माहिती काढायला लावलेली आहे की नक्की काय झालं जळगावमध्ये. मग अशा जर केसेस होत असतील तर या सरकारला वेळ नाही आणि बंदूक घेऊन फोटो लावतात हे.
नाही, सुप्रियाताई, तुम्ही बंदूक घेऊन विषय काढताय फडणवीसांचा, पण त्यांचं श्रेय घेऊ पाहताय शिंदे एकनाथ मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या टेरिटरीवरती ही घटना आहे. आता राज्य त्यांची टेरिटरी, पण त्यांच्या अ, संबंधित जिल्हा असणारा भाग आहे, त्याच्याविषयी तुम्ही म्हणताय की मला मुख्यमंत्र्यांविषयी बोलायचं नाही.
नाही नाही, मी असं नाही म्हणले, मी शिंदे वडले, शिंदे शब्दाच्या विरोधात, मुख्यमंत्री नाही, मुख्यमंत्री नाही, पदावर नाही, मी फक्त शिंदे.
बरोबर, नाही, पण मला एक नाही, आपले मित्र सहकारी असणारे पक्षातले संजय राऊत आज विषय काढतात सकाळी.
या दोघांमध्ये ही स्पर्धा आहे या काउंटरवरती, म्हणून तुम्हाला प्रश्न.
नाही नाही, खूप वाईटच आहे. एक तर इलिगल पोस्टर सत्तेमधल्या लोकांनी लावणं हेच चुकीचं आहे. मी तर पूर्ण माझ्या मतदारसंघात जाऊन बघा, कधी तुम्हाला इलिगल पोस्टर लावले लावले असेल तर मी फोन करून सांगते प्लीज काढा. एक तर तुम्ही काय पोस्टरबाजी करताय? तुम्ही मायबाप सरकारात ना कुपोषणावर बोला. राज्यात आज सगळे एवढी प्रश्न आहेत, महागाईवर बोला, कांद्यावर बोला, सोयाबीनवर बोला. आणि ही कुठली हिरोइझम तुमच्या एका पोलीसला झाले मॅच? मी सांगते ना, या सरकारला वाटतंय ते टीव्ही सिरियल मध्ये काम करताय. हे वास्तव आहे, मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये. खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे, जो कोर्टाने घेतलाय याबद्दल मी कोर्टाचे आभार मानते. कारण का आपल्या कुणाच्याच ध्यानीमनी आले नाही अशा सगळ्या महत्वाच्या गोष्टी काल माननीय कोर्टाने आपल्या समोर आणल्या. याचा खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे आपण सगळ्यांनीच. आणि पोस्टरबाजी कुठेतरी थांबवली पाहिजे. हा काही श्रेयवाद आहे? कुपोषण कमी झालं तर श्रेयवाद घ्या. हे म्हणतात ना मुलींचं शिक्षण सगळं आम्ही मोफत केलंय, कुठल्या मुलींचा डेटा द्या आम्हाला. किती मुली मला भेटायला येतात आणि सांगतात ताई आमची फी भरलेली नाही. कुठल्या कॉलेजला फी हंड्रेड पर्सेंट मुलींची भरलेली आहे मला प्लीज या सरकारने सांगा.
मेधा सोमय्या यांच्या आरोपानंतर संजय राऊत यांना पंधरा दिवसाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांचा दंड सुद्धा आकारण्यात आलाय. अमोल उचलचा दावा त्यांनी संजय राऊत
सगळे कोर्टामध्ये चालू.
मला नाही माहिती त्याची, आणि जे काय असेल ते त्याचे चॅलेंज करतील. नाही नाही, तो काय लिगल प्रोसेस असेल.